मंडळी, अस्मिता या लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री मयुरी वाघ ही घराघरात लोकप्रिय झाली. याच मालिकेच्या सेटवर अभिनेत्रीचे पियुष रानडे या अभिनेत्यासोबत मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि या दोघांनी नंतर लग्नगाठ बांधली. लग्नाच्या काही महिन्यानंतरच या दोघांमध्ये खटके उडायला लागले आणि अगदी दोनच महिन्यात हे दोघेही विभक्त झाले. आता यावरती पहिल्यांदाच अभिनेत्रीने भाष्य केलं आहे. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये अभिनेत्रीने पियुष रानडेवर शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचे आरोप लावले आहेत. तो नेहमीच खोटं बोलायचा असं म्हणत ती म्हणाली, त्याला सरप्राईज द्यायला मी जेव्हा त्याच्या सेटवरती जायचे तेव्हा तो तिथे नसायचा. माझा फोनही उचलायचा नाही आणि कुठे आहेस, काय करतोय याबद्दल काहीच सांगायचा नाही. तो खूप विचित्र आहे हे माझ्या मित्रांना आणि त्याच्या मित्रांना सुद्धा माहिती होतं, परंतु त्या लोकांनी मला खूप उशिरा सांगितलं. माझ्या आईवडिलांना आमच्यात काहीतरी बिनसले हे लग्नाच्या सहा महिन्यानंतरच कळालं. परंतु हे सगळं कळायला मला जवळपास दीड वर्ष लागली. सगळं कळत होतं, परंतु सगळं सावरेल असं मला वाटत होतं. परंतु अखेर एक वेळ असं वाटलं की आता बस झालं. हे सगळं जर थांबवायचं असेल तर वेगळं होण्याशिवाय पर्याय नाही, असं मयुरी वाघ यावेळी म्हणाली.